तर माझं म्हणणं आहे की प्रत्येक लेडीजने ना काहीतरी काही छोटा मोठा व्यवसाय आहे ते शिकून काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहावं, हीच माझी इच्छा आहे. आणि प्रत्येक स्त्रीनं शिकावं, प्रत्येक काय शिकण्याची इच्छा आहे ते शिकावं तुम्ही ताई. तर प्रत करण्यासारखे व्यवसाय भरपूर आहेत आपल्याला. छोटे मोठे व्यवसाय म्हटलं तर चहापासून तुम्ही सुरुवात करू शकता, शिरा, पोहे, उपमा हे सुद्धा करू शकता. हे प्रत्येक कामच आहे आपलं. तर तुम्हाला काय काय कामात कुठल्या कुठल्या इंटरेस्ट आहे ते काम करू शकताय. आणि प्रत्येकाला सांगणं हे आहे की हा हे वेळ आहे ती अशी नाही की आपण जीवनभर कायमचं असणारच आहोत सोबत सगळेजणच, पण प्रत्येकावर वेळ वेगवेगळी येत असते. कधी सा म्हणजे कुठलीही गोष्ट सांगून येत नाही किंवा आजार-पाजार सांगून येत नाही, कुठलाही प्रसंग अजिबात सांगता येत नाही. तर म्हणून तर सगळ्या स्त्रीने शिकलंच पाहिजे आणि पुढं गेलंच पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. कारण स्वतःच्या मुलांनासुद्धा सांभाळू शकते ती का आणि मु जी बाई आहे ते का सगळं काही करू शकते, ते पूर्ण घर सांभाळू शकते. तर घरातलंच काम आहे ताई, मी कसं करू, मी ताई करू का नको, का क्लास होणार का नाही माझ्याने, हे प्रश्न मला विचारू नका. तुम्ही ते कामाचं नियोजन तुम्ही ठरवायचं आहे, किती वेळात तुमचं काम होणार आहे. जर कोणी मदत अस मदत करत असेल, तुमची सासू वगैरे मदतीला असेल घरात तर चांगलीच गोष्ट आहे. जर सासू मदतीला असेल तर एक तासात काम होऊ शकतंय. निम्मे निम्मे कामं वाटून करा तुम्ही. असं नाही की ती सासू आहे म्हणून तिचा मोठेपणा आहे, तुम्ही सून आहे म्हणून तुम्ही मोलकरीणीसारखं राबणार आहेत, असं नका करू. तर दोघीला समान हक्क आहे, सासूला पण, नंदेला पण आणि न सुनेला पण. तर प प्रत्येकजण एकमेकांवर जळत बसू नका. माझ्यापाशी तर जळण्याचा मुद्दा बिलकुलच नाही. तसं तर मी सगळ्यांचं चांगलं व्हावं ह्याच्यासाठी मी हे करते. तर मी बघा हा व्हिडिओ जे चालू केले ते कशासाठी करते व्हिडिओ, माझी हीच भाऊजय आहे ती, हा व्हिडिओ कधी ना कधी तिच्याही उपयोगाला येईल आणि ती कधीही ना कधी शिकेल हे शिलाई काम वगैरे. तर तिच्यासाठी किंवा सगळ्यांसाठी मी हा व्हिडिओ आहे ते टाकत राहते. तर तुम्हाला जर शिवण क्लास करायचा असेल तर करा, तुम्ही बिंदास करा. शिक्षण किती झालं आहे किंवा माझं शिक्षणच नाही किंवा शिक्षण माझं भरपूर झालेलं आहे हे जर तुम्ही सांगत बसलात तर कुठलंच होणार नाही. तर शिक्षणावर तुम्ही जाऊच नका, तुम्हाला जे शिकायची इच्छा आहे तुम्ही करू शकताय. आता एवढं शिक्षणही शिकून आहे ते घरचं काम करत बसतायच ना, मग त्याच प्रकारे आहे सगळं का कुठल्या गोष्टी. तर ते बघा आजचं आहे ते व्हिडिओ इतकाच आहे. तर ह्या व्हिडिओसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.